नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्था रजिस्टर नंबर चोवीस सतरा धुळेच्या वतीने महाराष्ट्रातून आलेल्या गुणवंतांचा सत्कार सोहळा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक साखरवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. राजकीय, सामाजिक, क्रीडा सर्व क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सत्कार ठेवण्याचा उद्देश समाजातील जे गुणवंत आहेत, ज्यांनी समाजाचे नाव लौकिक केले, असे सर्वांचे मनोगत उंचवण्याकरता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी नाशिक, नगर, नंदुरबार, धुळे, मालेगाव या जिल्ह्यातून आलेल्या प्रमुख पाहुणे यांचा सत्कार करून आपले मनोगत मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी गवळी समाजाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव सत्तू गुगरे, किसन जोमीवाले, शिवाजी बाचलकर, राजेंद्र गडरी, प्रकाश गुगरी, राजेंद्र पुंगडवाले, अनिल जोमीवाले, तानाजी गुगरे, राजेंद्र बिडकर, अर्जुन यादबोले, महादू उद्देकर आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
आणि आपल्या सर्व समाजाला कसं पुढे नेता येईल, त्या मार्फत उद्योजकांनी उद्योजक निर्माण करणे, दुकानदारांनी आणखी दुकानदार निर्माण करणे, हे काम आपण त्या मार्फत सहज करू शकतो. नानांनी तो एक विषय दिला म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि नानांनी जे सांगितलं ते फार चांगलं. काय सांगितलं त्यांनी? चीर कर अज्ञान का तम पुष्पित हुई संभावनाएं, खिल गए सबके मन, दूर हुई मन की शंका. तम म्हणजे अंधार. आपल्या मनात जो अंधार आहे, अंधार म्हणजे रात्र नाही, आपल्या मनात जो अंधार आहे, आपल्याला मार्ग नाही सापडत, म्हणजेच काय, आपल्या मनात अंधार आहे. नानांनी आपल्याला भरपूर त्याबद्दल सांगितलेलं आहे. आपल्या मनातली जी शंका आहे त्या शंकेचं समाधान कसं होऊ शकतं याचं मार्गदर्शन नानांनी केलेलं आहे.
मी भीमराज सत्तू घुगरे, महाराष्ट्र राज्य वीरशैव लिंगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्था धुळे, संस्थापक अध्यक्ष, रजिस्टर नंबर चोवीस सतरा. आज महाराष्ट्रातून आलेल्या अ, गुणवंतांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील बरेच गुणवंतांचा इथं आज रोजी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. या सत्कार ठेवण्याचं उद्दिष्ट असं आहे की जे गुणवंत आहेत आणि ज्यांनी नाव लौकिक केलंय आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, त्या सर्वांचं मनोबल उंचवण्याकरिता आजचा हा कार्यक्रम समाजामार्फत मी ठेवण्यात आला, संस्थेमार्फत ठेवण्यात आला. तरी या कार्यक्रमाला नाशिक, नगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, मनमाड इथून आलेले प्रमुख पाहुणे यांचं इथे स- मनोगत व्यक्त करण्याकरिता आणि त्यांना मार्गदर्शनासाठी त्या लोकांना बोलवण्यात आलेलं आहे. त्या लोकांनी आपण स्वतःहून इथे येऊन हजेरी लावली, त्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन. त्यामध्ये जळगावहून आलेले ज्ञानेश्वर महाशय, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील कुलगुरू कुलगुरू सचिव अ, प्रकाश लंगोटे, मनमाडून आलेले वसंत नामागवळी दैवतवरून आलेले तुकाराम आप्पा बिरकड यांना प्राचार्य म्हणून बढोतरी मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर जळगावचे समाजभूषण ज्यांना मिळाले ते उमाजी गटरी, या सर्वांचा इथे सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ज्या मुलांनी गवळी समाजाची टीम, क्रिकेट टीम ही औरंगाबाद वाळूज येथे चषक जिंकून आली, त्यांचाही सत्कार इथे ठेवण्यात आला आहे. धुळे शहरात झालेल्या विविध कुस्ती आखाड्यातील जे पैलवान, कुमार गटातील पैलवान आहेत, त्या सर्वांचा इथे सन्मान ठेवण्यात आलेला आहे. हा सर्व कार्यक्रम संस्थेमार्फत आज आयोजित करण्यात आला होता. बरोबर.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.